आता या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील नऊ नंबरचा मानखरी नव्या क्रमांकाचा मान भटकवला आज क्रमांक दोन व धावलेली गाडी आबा पांडुरंग चव्हाण हे या गाडीचा नववा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली शिरीष दादा बोर कुंभार खान पडा महेश जाधव पुष्ठाव तेजा पळाला आणि त्याच जोडीला दादा देशमुख लेंगरे बेचाळीस बेचाळीस सरकार लेंगरेकरांची नवीन खरेदी चेअरमन पण आजच्या मैदानामध्ये सुंदर गाडी नव्या क्रमांकासाठी पात्र गेली प्रण शेंद्रेकरांनी आठ नंबरचा मान करे ठरला आठ नंबरचा मान भटकवला आज क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई काळवा प्रचार राज लक्ष्मी रणजित पवार तडसर या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली मोहित सेट सुजगाव आर्नव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे उडे यांचा या ठिकाणी दश केसरी बकासूर पळला आणि त्याच्या जोडीला ना वसता सूर्यकांत पलवान पुंदी आणि मल्ला सम्राट पलवान रणजित पवार तरसरकरांचा महाराज पळला महाराजांनी बकासूर आजच्या भव्य मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र केले या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत ज्वाकी जसं मोरे सरकारने सांगितलं जवळजवळ चार वर्षानंतर छकड्यामध्ये पाय टाकला आणि आज गाडीला पाडीला पात्र गेली असे शिवानाना कडेपूरकरांनी आजच्या या मैदानातील सात नंबरचा क्रमांक करेल सातवा आज क्रमांक एक व धावेल गाडी चॉकलेट चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागरसेठ क्षीरसागर जातेगाव कमलेश फौजी झिरपवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या वेळेला बापूसाहेब बाडे वाघोली अख्तर पलवार कडेपूरकरांचा वादळ पळाला वादळ आणि सुंदर आजच्या भव्य तेव्हा मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पाहत गेले चेतन करुंडेकरांनी सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला सहा नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्गा प्रसाद कुमारे आद्या पाटील आणि तळेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सेठ कदम गिरवी सरपंच समीर भैया चव्हाण नेर आणि तेजाग्रुप गिरवीकरांचा या ठिकाणी रुत्रा पळाला आणि त्याच वेळेला कुमारी आद्या पाटील आणि गारवा फ्रेंड सर्कल यांचा हिर्या पळाला हिर्या आजच्या भव्य देवमाद्यामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केले चार आणि पाच मध्ये सुंदर अशी अट्ट्यांनी तटीची लढत झाली त्यामध्ये पंचा आणि दोन गाड्याला सामना निकाल दिला चार आणि पाच दोघांनाही या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाईल ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील त्यातील चार आणि पाच चे विभागून दिलेले पहिले मानकर आहे तास क्रमांक सहा व गाडी आई काळवा बब्या बॅन्स क्लब भाग्यनगर सुंदर अशी गाडी चार आणि पाच साठी पात्र झाली सुंदर गाडी पावली प्रसाद पवार अनवडी राहुल पवार अनवडी गुंडा पवार नांदोड आणि देवा ग्रुप महाराष्ट्राच्या यांचा रायबा पळाला आणि त्यांचं आयुष डावर राऊतवाडी देवा ग्रुप महाराष्ट्राचे यश प्रल्हाद सुतार बंड्या मेहबूब ग्रुप रांजोरी भिवंडी आणि यांचा या ठिकाणी मेहबूब पळाला मेहबूबानी रायबा अच्छा भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या आणि पाचव्या मध्ये प्राप्त केले अतुल डायव्हर आणवडीकरांनी आणि दुसरी गाडी चार आणि पाच नंबर चे विभागून बक्षी दिलेली तास क्रमांक नऊ गाडी डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर याही गाडीला विभागून बक्षीस दिलं जाईल चार आणि पाच सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला आणि त्याचोडीला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा पळाला राजा आणि आजच्या भव्य देव मैदानामध्ये चार आणि पाचव्या नंबर साठी पात्र गेले आमन ओंडकरांनी आजच्या आज या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी बबलू डायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब बाडरे वाघोली उमेद सर अडपडे फी अधिक परवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या वडीला बबलू डायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा राजा पळाला राजा आणि शंभू आजच्या भव्य देवा मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र गेले या बळीवारी क्षेत्रातले आणि एक आणि दोन मध्ये सुंदर अशी अट्ट आणि तटीची लढत झाली पांचा आणि या ठिकाणी दोन्ही साइड कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये सुद्धा एक आणि दोन च बक्षीस विभागून दिलं जाईल डहालीसाठी चिट्ट्या टाकल्या जाते त्यातील या ठिकाणी एक आणि दोन चे मानकरी ठरले आज क्रमांक चार वर झाली गाडी ज्योतिलिंगा प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड बारीक ड्रायव्हर शिरसोडी ही पहिली गाडी सुंदर अशी गाडी पळाली एक आणि दोन साठी सामना झाला जयसिंग तात्या जाधव गुरसाळे बारीक ड्रायव्हर शिरसोड आणि सत्यवान पाटील गोरेगावकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला ओंकार गाडगे सौरभ भैया ड्रायवर गाडगे बेलदारवाडीकरांचा सर्किट पळाला सर्किट आणि वादळ आजच्या भव्य देवा मैदानामध्ये एक आणि दोन साठी पाच गेले या बैलगाडी क्षेत्रातला उगवता तारा ड्रायव्हर बांबोडेकरांनी आणि आजच्या या मैदानातील दुसरी गाडी एक नंबरची मानकरी म्हणली तरी चालेल एक आणि दोन बक्षी विभाग आहे सलग नव मैदान आहे या जोडाचं आणि सलग नवव्या मैदानातला एक नंबरचा मानकरी हाही ठरलेला आहे तास क्रमांक सात वर धावली गाडी त्रिशा पंकाज बसल जंडेश्वर कलेक्शन कोरेगाव सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या आई गाडीला एक आणि दोन नंबरच बक्षीस विभागून दिलं जाय सुंदर अशी गाडी पळाली सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव विजयांना जातो पुसेगाव संजय ड्रायव्हर वाळून मामाबाचे जुगलबंदी शिवतर आणि पवारवाडी चेलेवाडीकरांचा घरचा सात पळाला नंद्या आणि इच्छा द्या आजच्या भव्य देवामादानंतर एक आणि दोन साठी पात्र केले गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी विजे सरोवर गाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आज ज्यांचा वाढदिवस हो आहे